नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, शेवटी या जिल्ह्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर नांदेड जिल्ह्यात जुलैमध्ये झालेल्या अतिवृष्टी तसेच ऑगस्टमधील पावसाची अनियमितता यामुळे खरीपातील पिकांचे पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले होते. अशावेळी जिल्ह्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांना पीक नुकसानीच्या पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनानं अधिसूचना काढण्याबाबत सूचना शासनाकडून दिल्या होत्या. यानुसार जिल्ह्यामध्ये समितीमार्फत सर्वेक्षण करण्यात आले. यात जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामध्ये पिकाच्या उत्पादकतेमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त घट अपेक्षित असल्याचे निदर्शनात आले होते. यामुळे जिल्हाधिकारी यांनी सोयाबीन, कापूस, तूर व खरीप ज्वारी या पिकासाठी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती मिड सीझन ॲडव्हायझरी अधिसूचना रोजी या ठिकाणी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी लागू करण्यात आली होती. तर आता नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांचे पन्नास टक्केपेक्षा अधिकचे नुकसान झाल्यामुळे जिल्हाधिकारी यांनी पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजुरीसाठी अधिसूचना लागू केली होती. यानुसार जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना ही अग्रिम रक्कम त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मागील दोन दिवसात पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्याची माहिती कंपनीच्या सूत्राने दिली आहे. याच्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.